जाय तिथं आम्हाला शामगावचं नाव.
दिसाय देखना. छोटा पैलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतंय. जगेल बाळ तर फिटेल का. पैलवान 10 वर्षाचा होईपर्यंत बापाच्या नावानं ओळखला पाहिजे. 10 वर्षानंतर पैलवानाच्या नावानं बाप ओळखला पाहिजे. पैलवान महेश फाटक जरा हात द्या हो. महेश फाटक जरा हात द्या, विनंती, हात चला.
हो.
जरा हात चला, हात वरती करा हो. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
बरोबर आहे.
त्यांचा तो चिरंजीव आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये ऋषी मुनींनी आईचं कौतुक केलेलं, पण पैलवान घडवायचं म्हणलं तर वडिलांची साथ असावी लागत असते. हे एकमेव क्षेत्र आहे, वडिलांची साथ फार मोलाची आहे.
आणि केंद्रे सर, सर ऐकताय का सर?
असे महेश फाटक कौतुकास पात्र आहे.
सगळ्यात विशेष म्हणजे ह्या स्वरूप फाटकला आणि वरदराज फाटकला त्यांचे आजोबा रघुनाथ पवार जरा त्यावर, रघुनाथ पवार वडोली निळेश्वरचे. या रघुनाथ पवारांनी ही दोन्ही पोरं दत्तक घेतलेली आहेत. जरा त्यांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. त्यांचंच दोन नातू आहेत.
शिंगाडे पैलवान फिरतो, त्याला जोर द्या. आणि या ठिकाणी यात्रा कमिटीची कळकळीची विनंती आणि एक चिठ्ठी तिथल्या तिथं फाडून टाका. एकच चिठ्ठी मैदानावरती उद्या. आणि साहिल पोळ या ठिकाणी लढणार आहे, नोंद घ्या. आणि या ठिकाणी सुप्रसिद्ध व्यापारी युवा उद्योजक सतीश गोडसे भोसे या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील मैदान चौथीनं सहर्ष सहर्ष स्वागत. धन्यवाद.
कुस्ती मगर मिट्टी घातले स्वरूप फाटकना. पोका दिसला, पोका दिसला, पोका दिसला.
उद्धव लोंबे
स्वरूप फाटक विजय झाला. पैलवान महेश फाटक यांचा.
पुन्हा एकदा उलटी उडी मारावी. टाळ्या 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 टाळ्या. झुक झुक जाओ मेरी जान, यही तो है भारत की मान और शान.